नमस्कार, मी आरोग्य सल्लागार Sunita सांगळे उद्याच्या प्राईम टाईमविषयी खूप छान माहिती घेऊन आलेली आहे. उद्याच्या प्राईम टाईममध्ये म्हणजे सकाळच्या सेशनमध्ये, सकाळचं सेशन आपलं पाच पंधराला चालू होणार आहे आणि सहाच्या नंतर तुम्हाला प्राईम टाईममध्ये ऐकायला भेटणार आहे. प्राईम टाईममध्ये हा विषय तुम्हाला खूप सुंदर विषय तुम्हाला ऐकायला भेटणार आहे, महत्त्वाचा आहे. ते म्हणजे काय की आपल्या मुलांचं निरोगी आरोग्य कसं ठेवता येईल ह्या सगळ्या गोष्टींचं उत्तर त्या ठिकाणी भेटणार आहे. तुमच्या प्रश्नांचं उत्तर त्या ठिकाणी भेटणार आहे. मी जर प्रत्येक पालकांना जर विचारलं की तुम्ही तुमच्या मुलावरती किती प्रेम करता, तर प्रत्येक पालकाचं उत्तर मला हेच येणार आहे की हो, आम्ही आमच्या मुलावरती खूप प्रेम करतो. आपण आपल्या मुलावरती प्रेम करतो, पण आपल्या मुलांना आपला निरोगी आरोग्य देता येतं का, हे तुमच्या मनामध्ये जो प्रश्न असेल, याचे जे तुमच्या मनामध्ये प्रश्न प्रश्नांचं उत्तर तुम्हाला उद्या भेटणार आहे. म्हणजेच काय की तुमच्या मुलांची प्रतिकारशक्ती का कमी होत असते, तुमच्या मुलांची इम्युनिटी पॉवर का कमी होत असते, तुमची मुलं आजारी वारंवार आजारी का पडत असतात, मुलं चिडचिड का करतात, मुलांची ब्रेन हेल्थमध्ये इम्प्रूव्ह कशी व्हायला हवी हे प्रत्येक पालक काळजी घेत असतात, तर ती कशी होणार आहे याचंही उत्तर तुम्हाला उद्या भेटणार आहे. जर तुम्हाला जर असं वाटत असेल की खरंच आमच्या मुलांची आम्हाला काळजी आहे आणि त्याला आम्हाला निरोगी आरोग्य द्यायचं आहे, तर नक्कीच उद्याच्या सेशनमध्ये तुम्ही यायचं आहे आणि खूप सुंदर माहिती घ्यायची आहे. Thank you.